सरकारने जाहीर केलेल्या दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना 1 महिने 3 महिन्याचा महाराष्ट्र राज्य परिवहन बसचा पास देण्यात यावा व पास वितरण व्यवस्थेत अधिक 2 कर्मचारी नेमावे यासाठी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शिरपूरच्या वतीने शिरपूर आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले.
सरकारने जाहीर केलेल्या दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना 1 महिन्याऐवजी 3 महिन्याचा महाराष्ट्र राज्य परिवहन बसेसचा पास देण्यात यावा व पास वितरण व्यवस्थेत अधिक 2 कर्मचारी नेमण्यात यावेत, यासाठी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शिरपूरच्या वतीनं शिरपूर आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की विद्यार्थी पास काढण्यासाठी गर्दी करत आहेत. विद्यार्थी सकाळी 7 वाजेपासून रांगा लावताना दिसून येत आहेत. गेल्या 3 दिवसांपासून कित्येक विद्यार्थ्यांना पास मिळत नसून आपण नेमलेला पास वितरण अधिकारी एकटा असल्यामुळे ही गैरसोय होत आहे. विद्यार्थ्यांना एक पाससाठी 3 दिवसापासून उभे आहेत, त्यामुळे त्यांची शाळा बुडत आहे आणि सरकार फक्त 1 महिन्याचा पास देत आहे. त्यामुळे महिन्यानंतर परत विद्यार्थ्यांचे हाल होतील. तरी आपण शासन स्तरावर चर्चा करून 1 महिन्याऐवजी 3 महिन्यांचा पास वितरित करण्यात यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांची सोयीचे होईल. आणि आपण पास वितरण विभागात एकच कर्मचारी नेमला आहे, त्यात वाढ करून 2 ते 3 कर्मचारी करण्यात यावेत, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पासेस लवकर वितरित करण्यात येतील, त्यांची शाळा बुडणार नाही व उन्हातान्हात उभा राहणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल. तरी आपण आमच्या मागण्यांचा लवकरात निर्णय घ्यावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षातर्फे आपल्या कार्यालयालाच ठिय्या आंदोलन 30 तारखेपासून करण्यात येईल, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावरती उदयनराजे जाधव पाटील, धीरज सोनवणे, मनोज महाले, कुणाल कुंकारी, प्रकाश हिलाल पाटील आदी कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तू किती दिवसापासून येतोय इथे?
मी 4
4 दिवसापासून येतोय. आता पास मिळाला का तुला नंबर मध्ये?
दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यामुळे विद्यार्थ्यांच्या पासेसची एकच झुंबड उडते. प्रत्येकाला दिवाळीच्या सुट्टीच्या दरम्यानमध्ये तारखा मिळाल्या असल्या कारणाने आता त्यांच्या पासेस जवळपास संपण्यात आलेल्या होत्या. सर्व विद्यार्थी गेल्या 3 दिवसापासून पासेस काढण्यासाठी ते लाईनला लागलेले आहेत. पाहायला गेलं तर कुठेतरी सरकारनं दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या मुलांसाठी विद्यार्थ्यांना पास ही फ्री केलेली आहे आणि फ्री पासेसच्या निमित्तानं का असेना, पण आज जी परिस्थिती 3 दिवसापासून आपण पाहतोय तर ती अतिशय वाईट आहे. 3 दिवसापासून सलग विद्यार्थी शाळेत गेलेले नाही आहेत. त्यांना जी पास वितरण व्यवस्थेची जी ऑफिस आहे त्याच्यामध्ये एकच कर्मचारी नेमला असल्या कारणाने दिवसभरामध्ये हजारो विद्यार्थी इथे लाईन लावून उभे आहेत. तर 3 दिवसापासून त्यांची शाळा बुडते. जवळपास देशाचं भविष्य समजला जाणारा विद्यार्थी त्यांना पासेससाठी अशा पद्धतीने रांगेमध्ये उभं राहावं लागतं, दिवसभर उन्हामध्ये उभं राहावं लागतंय. आम्ही आज आगार प्रमुखांना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने शिरपूरच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की ज्या पासेस आज फ्री ऑफ चार्जेसच्या पासेस ज्या महिन्याभराने दिले जात आहेत, आज जी हजारोच्या संख्येने ज्या विद्यार्थ्यांची जी इथे झुंबड उठते ती परत त्याच तारखेला पुढच्या महिन्यात उद्भवणार आहे, जेणेकरून परत विद्यार्थ्यांना 3-3 4-4 दिवस वाया घालावे लागणार आहेत. तर 3-4 दिवस त्यांचे वाया न जायला पाहिजेत या उद्देशानं कुठेतरी आगार प्रमुखांनी शासन स्तरावर प्रयत्न करून 3 महिन्यासाठी ह्या पास वाढवून मिळावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आता जे आज पास वितरण करणारे अधिकारी आहेत ते एकच आहेत, त्याच्या जागी आता जवळपास 3 अधिकारी कमीत कमी कर्मचारी नेमण्यात यावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा जो लोड आहे तो कमी होईल आणि विद्यार्थ्यांना उन्हात उभं राहावं लागणार नाही. ही मागणी आम्ही आज आगार प्रमुखांना केलेली आहे. आणि जर का या मागणीचा पाठपुरावा त्यांनी कमीत कमी शासन स्तरावरचा निर्णय येईपर्यंत तीन महिन्याच्या पासेसचा निर्णय येईपर्यंत आम्ही थांबू हा विषय नाहीये, परंतु जर का इथे वितरण अधिकारी म्हणून जो एकच अधिकारी आहे त्याचं जर का 3 अधिकारी रूपांतर नाही झालं तर आम्ही येणाऱ्या 30 तारखेपासून 2 दिवसामध्ये इथे जर 2 अधिकारी तर 3 अधिकारी जर का पास काढण्याची नेमणूक यांनी नाही केली तर आम्ही 30 तारखेपासून आगार प्रमुखांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार आहोत. याची दखल आगार प्रमुखांनी शासन स्तरावर लोकांनी घ्यायची आहे एवढीच आम्ही विनंती करतोय. आणि लवकरात लवकर इथे पास वितरण करणारे अधिकारी 2 ते 3 अधिकाऱ्यांची नेमणूक लवकर करावी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्षातर्फे विनंती करतो. त्या पासेसचा निर्णय येईपर्यंत आम्ही थांबू हा विषय नाहीये, परंतु जर का इथे वितरण अधिकारी म्हणून जो एकच अधिकारी आहे त्याचं जर का 3 अधिकारी रूपांतर नाही झालं तर आम्ही येणाऱ्या 30 तारखेपासून 2 दिवसामध्ये इथे जर 2 अधिकारी तर 3 अधिकारी जर का पास काढण्याची नेमणूक यांनी नाही केली तर आम्ही 30 तारखेपासून आगार प्रमुखांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार आहोत.